आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या एका शासन निर्णयाच्या संदर्भातला आहे आणि हा शासन निर्णय आहे तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये एका विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या मानधनातल्या वाढीच्या अनुषंगाने महत्त्वाची सूचना दिलेली आहे. अर्थात हे कोणते कर्मचारी आहे आणि त्यांच्या मानधनात किती रुपयाची वाढ झालेली आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण जाणून घेऊया हा शासन निर्णय काय आहे. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत कंत्राटी तत्वावर डाटा एंट्री ऑपरेटर्स कार्यरत आहेत. सदर डाटा एंट्री ऑपरेटर्स यांना संदर्भाधीन दिनांक एक जून दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयान्वये रुपये वीस हजार सहाशे पन्नास प्रति माह इतके मानधन देण्यात येत आहे. शालेय शिक्षण विभागाच्या समग्र शिक्षा अभियानांतर्गत कार्यरत असणाऱ्या डाटा एंट्री ऑपरेटर्स यांचे मानधन तसेच किमान वेतन एकोणीसशे अठ्ठेचाळीस नुसार प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या डाटा एंट्री ऑपरेटर्सना यांना देण्यात येत असलेल्या मानधनात वाढ करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यात कार्यरत असलेल्या डाटा एंट्री ऑपरेटर्स यांचे मानधन दरमहा रुपये पंचवीस हजार इतके करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर मानधन वाढ दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून लागू राहील. यासाठीचा खर्च केंद्र शासनामार्फत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत व्यवस्थापन, संनियंत्रण व मूल्यमापन या घटकाकरिता मंजूर असलेल्या अनुदानामधून भागविण्यात यावा. सदर शासन निर्णय नियोजन विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे सदुसष्ट ऑब्लिक एक हजार चारशे एकाहत्तर दिनांक सत्तावीस सहा दोन हजार चोवीस आणि वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक आठशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक व्यय पाच दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस अन्वये मिळालेल्या मान्यतेच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात येत आहे.
प्रस्तुत शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून तो आपण सांकेतांकाच्या सहाय्याने सुद्धा पाहू शकता. असा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.